नमस्कार, तर मी कांचन, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आता वाजता आहेत दुपारचे 12 आणि आम्ही सकाळी काही ब्लॉग चालू नाही केला. मी 2 दिवसापासून काही आपला ब्लॉग येतही नाही आहे. 2 दिवसापासून म्हटलं काय ब्लॉग टाकावा असं, कारण की सध्या मी कुठं बाहेर जातही नाही आहे, त्यामुळे मी ब्लॉग टाकला नाही. आज म्हटलं चला आज तर काढून घेऊ ब्लॉग. आणि आरू बघा तिथे काय करते, ड्रॉवर उघडून ड्रॉवरमधलं सामान काढते. तर चला तुम्ही व्हिडिओमध्ये बघत राहा पुढे. तर आम्ही काल मार्केटमध्ये गेलो होतो ना, तर मार्केटमध्ये मला एक टोपी दिसली आरूसाठी. मी ती टोपी घेतली, आरूला घालून दाखवते मी तुम्हाला कशी दिसते बघा. खूप छान दिसते तिला ती टोपी, तुम्हाला दाखवते आम्ही बॅक कॅमेराने. इकडे बघा आरू, बापरे बघा कशी दिसते ती आरू. ही टोपी घेतली मी तिला आणि तो चष्माही तिकडून माझ्या मम्मीने घेतला आहे तिला. गावाला गेलो होतो ना तेव्हा आणला होता मम्मीने. बघा ते घरी घरी काढून फेकते ते, फेकलं बघितलं. तर मी तुम्हाला एक वस्तू दाखवते, त्याच्यात काय तुम्ही गेस करून मला सांगा. ही बघा ही वस्तू इथे, याच्यात काय आहे तुम्ही सांगा मला, काय सांगा बरं आता तुम्ही. त्याच्यात एक छोटी डब्बी तर आहे ती बघा अशी आहे. तुम्हाला दाखवते मी त्याच्यात काय आहे असं. हात नको लावू सरक गारू. त्याच्यात आहे अजून एक डब्बी. आता आतल्या डब्बीमध्ये काय आहे ते गेस करा. त्या डब्बीमध्ये आहे काहीच नाही. याच्यात अजून एक डब्बी होती, ती डब्बी मी कोणाला तरी दिली आहे गिफ्ट म्हणून. त्याच्यात गिफ्ट पॅक करून दिली होती मी, कारण ह्याने हे मी गोव्याहून आणलं होतं, गोव्याला गेलो होतो ना आम्ही तेव्हा आणलं होतं हे. छान आहे ना, पूर्ण मोतींचं भरलं आहे बघा. हे दाखव बरं, हे बघा छान आहे ना. याच्यातली आतमधली डबी छोटी होती, त्याच्यात मी गिफ्ट म्हणून दिलं आहे. बरं वाटतं ना. आरू बघा कशी खेळते त्याच्यासोबत, तिला तर कुठलीही गोष्ट खायलाच पाहिजे. आणि आता दुपारचे 12 वाजलेत तरी आमचे जेवण राहिलेत अजून. जेवण करायचं जर आज काय काय म्हणते, काय म्हणते बोल. तर जेवण करायचे राहिलेत अजून. आणि आज मी स्वयंपाक बनवला आहे, डाळ भात बनवलेला आहे मी. तर मग आता बघू जेवण करतो आम्ही लगेच. या तुम्ही जेवायला, डाळ भात खायला. आणि हे बघा भिंतीचं ते राहतं ना, ते पोपडा वगैरे निघते ना भिंतीचं, बघा ते कसं काढून काढून खाते ती, फेकते. पूर्ण भिंतीचा पोपडा काढणं लावला आहे तिने. आणि पावसामुळे खूप निघतंय ते अजून. आणि आरूचा चष्मा बघा मी कोणाला लावलेला आहे, ती बघा कशी त्याला लगेच ओढते बघा, तुम्हाला दाखवते मी. निघून गेला तर तुम्हाला वापस लावून दाखवते. थांब गं, राहू दे ना ग. ती बघा कशी ओढते त्याला लगेच. दाखव ना बाळा त्याला लावून आपण दाखव, आण इकडे आण, भाऊ येईन तो आपला, आण त्याला दाखव.
बघा तर कसं दिसतोय तो टेड्या. अजून एक टेडी आहे आरूकडे, तो मोठा आहे. हा तिला बड्डेमध्ये आला होता गिफ्ट. हा बड्डेमध्ये गिफ्ट आला आहे आणि तो मोठा मी घेतलेला आहे तिला घरीच. बघा त्याला कशी ओढते. पी घे त्याची, पी घे भाऊची. हां पी घे त्याची, पी घे, पी घे ना त्याची. व्हेरी गुड, बस बस बस. भाऊ मला जे जे कर. व्हेरी गुड, उठ उठ, बस आता उठा. तर आता वाजल्यात संध्याकाळचे 4 आणि मी चहा ठेवली आहे. आरूला चहा पाव खायचा आहे ना, तर मग चहा ठेवली मी. म्हटलं चला तोपर्यंत व्हिडिओ तर कंटिन्यू करू. आणि आपले व्हिडिओ बघता तर भरपूर लोक बघताय, 1 लाख लोक आपले व्हिडिओ बघताय, पण मग अजून बाकीच्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे. सबस्क्राईब बी करत चला, व्हिडिओही बघत चला आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला. तर मग काय म्हणत होते मी, आठवण पडली मला, काहीतरी सांगत होते मी तुम्हाला. तर मग आता आठवण आली का मग सांगते. बघा कशी साबण खाते नावडे, साबण खाते ती. काय गं साबण खाते? हां साबण खाते का? मुख. आता पावसाळा चालू आहे आणि पूर्ण पावसाळाही संपलेला नाही आहे, तरी बाहेर बघा अजून किती ऊन आहे भरपूर. आता संध्याकाळचे 4:30 वाजले तरी बाहेर एवढं ऊन आहे ना, जसं काय उन्हाळा चालू आहे. म्हणजे देवाने पावसाळा लावला आणि डायरेक्ट उन्हाळ्यामध्ये हिवाळा स्किप करून दिला वाटतं देवाने, असं वाटतंय मला. मग काय माहिती आता, कारण की खूप म्हणजे खूपच ऊन पडतं आमच्या इथे. आधी खूप पाऊस होता, आता 2 दिवसापासून खूप ऊन पडतंय. बघू आता पुढे काय होतं काय नाही. ती बघा कशी काय कधी काय खेळेल कधी काय खेळेल. एवढी मागाची खेळणं घेतली तिला, पण ते खेळायचे सोडून ती अशी वायरी वगैरे खात बसते. तिला तुम्हाला चहाही दाखवते मी, चहा बनवते ना. तिथं आम्ही 2च जण आहे, 2 जणांपुरता चहा ठेवली. ती काय तिला फक्त पावमध्ये टाकून द्यावं लागतं थोडीफार चहा, फक्त पावमध्ये टाकली की झालं मग, असं असतं तिचं. आलं बघू आहे का मला पी दे ना, मला पी दे ना. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. बघा ही कशी उभी राहिली बघा किचनवर बघा. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की जर सबस्क्राईब केलं नाही ना तर माझी मम्मी ना मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे बरं का. हां हे लक्षात राहू द्या, असं काय नाही मजाकमध्ये म्हणते बरं का मी. आता इथे आरूला चहा पाव खाऊ घालते. कशी हाय देते ना खायला, थांब ना. चला तर मग आरूला आधी खाऊ घालून देते, मग बोलते मी तुमच्याशी.
घे घे दादा. का ग? तर आता वेळ झाली संध्याकाळच्या स्वयंपाकाची. मी स्वयंपाक बनवते आणि आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.